मिरज तालुक्यामधील बेडग गावात असणाऱ्या गोसावी समाजातील शिवाजी रामचंद्र जाधव हे आपल्या वैयक्तिक कारणासाठी समस्त गोसावी समाजाला वेठीस धरत असून त्यांचा गोसावी समाजातील बंधू भगिनींना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यांनी गोसावी समाजातील लोकांवर जात पंचायतीचा खोटा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केला आहे. त्या गुन्ह्याची ताबडतोब चौकशी होऊन तो रद्द व्हावा अथवा फायनल व्हावा या मागणीसाठी आज स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष उदय घाडगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेकडो गोसावी समाजातील बंधू भगिनी सहभागी झाले होते.
शिवाजी रामचंद्रचं करायचं काय? शिवाजी रामचंद्र करायचं काय? शिवाजी रामचंद्र जाधवचं करायचं काय?
शिवाजी रामचंद्र आहे कोण? शिवाजी रामचंद्र आहे कोण? स्वाभिमानी जोगी जमातीचा रामचंद्र करायचं काय? शिवाजी रामचंद्र करायचं काय? स्वाभिमानी जोगी जमातीचा शिवाजी रामचंद्र आहे कोण?
हो, बरं, फोटो घ्यायचे, फोटो घ्यायचे.
शिवाजी रामचंद्र जाधव आहे कोण? शिवाजी रामचंद्र जाधव गोसावीचं करायचं काय? शिवाजी रामचंद्र.
स्वाभिमानी जोगी जमातचा.
नमस्कार, मी उदय गाडगे, स्वाभिमानी जोगी जमात संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज इथे आमचा सांगली जिल्ह्यातून विविध ठिकाणाहून गोसावी समाज आलेला आहे. त्याचे कारण असे की बेडग येथील शिवाजी रामचंद्र जाधव उर्फ गोसावी हा एकदम मस्तीचा माणूस असून यानं समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार केलेले आहे. त्याचेच एक अनुसरून काही दिवसापूर्वी बेडग येथे रेणुका माता मंदिरसाठी 5 लाख रुपये निधी आलेला होता. तो निधी मीच तुम्हाला आणून दिलेला आहे असे त्याच्याच सख्या भावकीला सांगून 1.5 लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यावेळी समाजाने म्हणले की हा सामायिक सर्वांचेच देऊळ आहे आणि तुला 1.5 लाख रुपये देण्याचे काही संबंध नाही. त्यावेळी त्याचे मुलगा उमाजी आणि कोण महेश, उमेश, महेश व शिवाजी यांनी त्याच्याच भावकीला सांगितले की जर तुम्ही आम्हाला 1.5 लाख रुपये दिले नाही तर याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागेल. त्यानंतर 2-3 दिवसानंतर त्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर जात पंचायतचा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आज त्या 30 लोकांच्या विरोधात. याच्यानंतर तिथं असणारी जिल्हा परिषद शाळा, जे लहान मुलांची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 बेडग येथील, तिथे सुद्धा त्या शाळेची संरक्षण भीत तोडून त्याने तिथे वाहने पार्किंग करण्याकरता किंवा चिंचाचे जे व्यवसाय आहे ते व इतर व्यवसाय करता त्याने स्वतः ते जागा तिथं ताबा घेतलेला आहे. आणि त्याचे प्रदूषण वाढून तेथील लहान मुलांनाही त्या जागे त्यांना प्रदूषणमुळे त्या लहान मुलांच्याही आरोग्याला धोका आहे. तर हा बोका जो आहे हा सरकारी जागा आणि सरकारी मालमत्ता सुद्धा स्वतः ताब्यात घेऊ शकतो, तर या सर्वसामान्य जनतेचे काय काय हाल करू शकतोय. याचेच एक दुसरे स्वरूप म्हणून 2013 साली त्याने त्याचीच मुलगी देविका चेतन मुळेकर ही त्यांनी त्या मुलीला लोकांच्यावर केसेस घालण्याकरताच ठेवलेली आहे. अगदी त्याच्या नवऱ्याला, चेतन मुळेकर हा त्याचा नवरा आहे, त्याच्याकडे सुद्धा त्यानं ठेवलेलं नाही. का तर याला समाजावर केसेस करायचे असत्या, समाजाला भीती घालायची असत्या, समाजावर दरारा निर्माण करायचा असल्यामुळं त्या मुलीला सुद्धा त्यानं त्याच्या नवऱ्यापासून दूर करून लोकांच्यावर केसेस घालण्यासाठी स्वतःच्या घरात आहे ठेवलेलं आहे. आणि 2013 साली सुद्धा याच शिवाजी रामचंद्र गोसावी याने 2013 साली 13 लोकांच्यावर मिरज शहर येथे जात पंचायतचाच गुन्हा दाखल केलेला होता. आता त्यावेळी सुद्धा त्यांनी त्या लोकांचे भरपूर हाल केलेला आहे. त्यावेळी त्या कोर्टांच्या मार्फत ती 13ची 13 लोक निर्दोष सुटलेली आहे.
आज काय केलं तुम्ही?
तुम्ही इथं काय केलं? कशा स्वरूपाचं तुमचं आंदोलन होतं?
आज प्रामुख्याने समाजात एक उद्रेक शिवाजी गोसावी याच्या विरोधात जागृत झालेला आहे. समाज जागृत झालेला, अति सहन करण्याच्या पलीकडे गेलेला असल्यामुळं इथे आज शेकडोच्या संख्येने जे गोसावी समाज एकत्र आलाय, यांची प्रामुख्याने मागणी अशी आहे की आमच्यावर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जात पंचायतचा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तो पोलिसांनी किंवा कलेक्टर साहेबांनी आदेश देऊन त्याचा तपास करून तो गुन्हा रद्द व्हावा किंवा फायनल व्हावा. आणि त्याच्यानंतर यांनी तिघा चौघांचे जागा जी बळकवलेली आहे समाजाची व समाजातच अतिक्रमण केलेले आहे, ते त्यांना अतिक्रमण काढून घ्यावे. ज्याच्या ज्याच्या जागा त्यांनी बळकवलेल्या आहे त्या जागा त्यांना परत करून द्याव्या. जर आमच्या मागण्याचा योग्य विचार झाला नाही तर आम्ही येणाऱ्या 2/1/2024 रोजी येथे हजारोच्या संख्येने आंदोलन करणार आहोत. अगदी रस्ता रोको असू द्या किंवा इतर कोणताही आंदोलन, तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार. त्यावेळी आमच्या शेकडो लोकांच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण आमच्या मागणीचा योग्य विचार झाला पाहिजे. आणि तो जो बोका आहे शिवाजी रामचंद्र जाधव, त्याच्या कुटुंबावर कारवाई ही झालेलीच पाहिजे.
माझं नाव रोहिणी धनाजी गोसावी. आम्हाला सगळ्या समाजाला शिवाजी रामचंद्र गोसावी यांच्याकडनं खूप त्रास होतोय. त्यांच्या मुलांचं नाव उमेश उमेश शिवाजी गोसावी, महेश शिवाजी गोसावी, देविका शिवाजी गोसावी, शांता शिवाजी गोसावी, हे सगळेजण मिळून आमच्या समाजाला खूप खूप म्हणजे खूप त्रास देतात ते. आणि त्यांनी आमच्या समाजाचे सगळ्या लोकांनी नाही का लुबाडायचा प्रयत्न चालू केला आहे. आणि त्यांनी आम्हाला अशा खोट्या केसांमध्ये कायम असं गुंतवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यामुळं आमच्या मोठ्या दिराला विष प्यायचं हे वेळ आलेला आहे. आणि ह्या वेळाच्या ह्या दुःखामध्ये आम्हाला तुम्ही सगळी मिळून आम्हाला मदत करा आणि आमच्या समाजाला न्याय मिळवून द्या.
जात पंचायती केस दाखल
आणि जात पंचायतची जी केस दाखल केली आहे ती सगळी ती खोटी आहे. ते सगळ्या समाजाला सगळ्यांना फसवायचा प्रयत्न करत आहे आणि ती केस त्यांनी मागं घ्यायला पाहिजे असं आमच्या समाजाचं हे आहे.